NAVSURYA NEWSमध्ये आपले स्वागत आहे. पाणीवाले ॲडव्होकेट प्रदीप गोविंदराव देशमुख यांच्या पुण्यतिथीनिमित्त आरोग्य शिबिराचे आयोजन. पैठण तालुक्यातील औरंगाबाद रोडवरील धनगाव येथे कैलासवासी ॲडव्होकेट प्रदीप देशमुख पाणीवाले यांच्या तृतीय पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त दिनांक सतरा जून सोमवार रोजी आरोग्य होमिओपॅथिक शिबिराचे आयोजन या ठिकाणी करण्यात आले होते. मराठवाड्याला हक्काचे पाणी मिळवून देणारे कैलासवासी ॲडव्होकेट प्रदीप देशमुख यांच्या या कार्याची नोंद मराठवाड्यातील जनता जनार्दनाने घेतली आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी त्यांना पुण्यतिथीनिमित्त अभिवादन करण्यात आले. धनगाव हे ॲडव्होकेट प्रदीप देशमुख यांचे आवडते गाव, त्यामुळे त्यांच्या पुण्यतिथीनिमित्ताने माजी सरपंच संजय बोबडे व गावकऱ्यांच्या सहकार्याने मोफत आरोग्य होमिओपॅथिक शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. रुग्णांची यावेळी मोफत तपासणी करण्यात आली असून रुग्णांना वर्षभर मोफत औषध उपचार करण्यात येऊन त्यांना औषधी मोफत दिली जाणार आहे. या उपक्रमामुळे रुग्णांना मोठा दिलासा मिळणार आहे. शिबिरास मोठ्या संख्येने रुग्ण उपस्थित होते. जवळपास दोनशे रुग्णांची यावेळी तपासणी करण्यात आली. NAVSURYA NEWS नेटवर्कसाठी अमीन शेख, धनगाव, पैठण.